आता जी परिस्थिती आपल्या समोर आहे मित्रो, आणि या जिल्ह्याला तुम्ही सर्वांनी सांगितलं, थोरवे काकांना सांगितलं की आपण बगर इंजिनची गाडी आहे आपली. मित्र, बगर इंजिनची गाडी नाहीये, इंजिन शंभर टक्के लागलेलं आहे, फक्त दोन दिवस थांबा. इंजिन शंभर टक्के लागलेलं आहे. आणि मी आमदार साहेब, मी भाग्यवान समजतो की मला विधानसभा पाथरी मिळाली. पाथरी विधानसभेमध्ये सर्व जिल्हा परिषदचे सदस्य, सर्व पंचायत समितीचे सदस्य आणि नगरपालिकेचे सदस्य. आपण काँग्रेसचा झेंडा फडकविल्याशिवाय थांबायचं नाही. या ठिकाणी सोनपेठ नगर परिषद, मानवत नगर परिषद, पाथरी नगर परिषद, या तिन्ही नगर परिषद आहेत, जिल्हा परिषद आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित.
यानंतर आपले पाथरी विधानसभा मतदारसंघाचे पक्षनिरीक्षक प्राध्यापक डॉक्टर साहेबराव देवकते यांना मी नम्र विनंती करतो की आपले या आढावा बैठकीला अनमोल मार्गदर्शन करावे.
पाथरी विधानसभा आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये जे नाव आहे त्या नावाच्या आजूबाजूला सर्व पाथरी हा मतदारसंघ घुमतो. या सभेचे अध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब व स्टेजवर उपस्थित असलेले प्राध्यापक तुकारामजी साठे सर, ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष, अतिशय तळमळीचा माणूस. साठे सर म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये कोण हिरे आहेत आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आले पाहिजे. कदाचित ते भाजपमध्ये असू द्या, पण तो आपल्या विचाराचे आहेत. राष्ट्रवादीमध्ये असू द्या का शिंदे सेनेमध्ये असू द्या का उद्धव सेनेमध्ये असू द्या, ह्या लोकांना आपल्याकडे आलं पाहिजे अशी रणनीती लावणारे साठे सर आत्ता सर्वांच्या भाषणामधून या ठिकाणी सर्व स्पष्ट झालेलं आहे की बाबाजानी साहेब आपल्या काँग्रेस पक्षात यावं आणि आले याचा सर्वांना आनंद आहे. आनंद नुसता आनंद नाही साहेब, ते कसं आहे की ते सर्वांना धर्माच्या लोकांना घेऊन सोबत चालतात. आता काही लोकांना मोठं केलं, आता आपण पक्षात करतो. आज रात्रमध्ये आमच्या हिंगोली जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे, आज आज दिलीप चव्हाण राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष इकडे होते, रात्र पत्ता लागला की ते अजित पवारकडे गेले. म्हणजे लोक एवढे मतलबी झाले. मतलब हा त्यांच्या स्वतःच्या स्वार्थाचा आहे. तर हा स्वार्थ सोडून पक्षाचे एकनिष्ठ असणारे सर्व उपस्थित सर्व माझ्या समोर बसलेले बांधव मित्र, साठे सरांचा विषय तुम्हाला दोन मिनिटात सांगतो. बाबाजानी साहेब राष्ट्रवादीमध्ये होते, परंतु त्यांना काँग्रेस पक्षात आणण्यासाठी आम्ही दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो. आता ते तुम्ही म्हणताल कसे? परभणी जिल्ह्यामध्ये एक असं व्यक्तिमत्व आहे, जाऊ द्या काय प्रॉब्लेम.
नाही, जनरेटर आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये हरिभाऊ शेळके नावाचं एक व्यक्तिमत्व आहे, त्यांना पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही त्यांच्या टीममध्ये वाढलेले लोक आहोत. साठे सर असतील, मी असेल, आपल्या महाराष्ट्राचे उपाध्यक्ष जे की आता अतिशय राहुल गांधीच्या जवळचे असलेले सचिनजी नाईक हे आता ओडिसाचे प्रभारी आहेत, त्यांच्या आणि प्राध्यापक यशपाल भिंगे यांच्या आमची बैठक झाली मुंबईला आणि तेव्हाच ठरलं होतं, साहेबाला आम्ही बोललो आपल्या महाराष्ट्राला प्रदेश अध्यक्ष काँग्रेस एवढा प्रामाणिक आणि एवढा सचोटीचा माणूस या ठिकाणी सर्वजण आता उपस्थित आहात. मित्रो, काँग्रेस पक्ष हा काँग्रेस साधा पक्ष नाही. काँग्रेसने साठ वर्ष तुमच्या आमच्यासाठी कष्ट घेतले. आजचं काय कंडिशन आहे? अजित दादाला देशाचे पंतप्रधान म्हणतात की सत्तर हजार कोटी का भ्रष्टाचार महाराष्ट्र में हुआ और उस पर कार्रवाई होने वाली है. सत्तर हजार कोटी कशाला म्हणतात?
सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराची आज बातमी केली की आठव्या दिवशी दादा त्यांच्या पक्षात, दादाला मंत्रीपद. मित्रो, एका देशाच्या पंतप्रधानांना तुम्ही ऐकलं असेल, या देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग आपली अर्थव्यवस्था पूर्णपणे खचली होती, तिला वर आणण्याचं काम मनमोहन सिंग सारख्या पंतप्रधानानं केलं आणि हे पंतप्रधान आपल्या देशाची अर्थव्यवस्था अदानी आणि अंबानीच्या घशामध्ये घालतात. सध्याची परिस्थिती आहे, शेतकऱ्याचा जमिनी खरडून गेल्या, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही आणि हे राज्यकर्ते करोडो रुपये खर्च करून दुसऱ्या पक्षातले लोक आपल्या पक्षात घेण्यास व्यस्त आहेत. शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष नाही, बेरोजगाराच्या प्रश्नाकडे लक्ष नाही. तरी पण आता जी परिस्थिती आपल्या समोर आहे मित्रो, आणि या जिल्ह्याला तुम्ही सर्वांनी सांगितलं, थोरवे काकांना सांगितलं की आपण बगर इंजिनची गाडी आहे आपली. मित्र, बगर इंजिनची गाडी नाहीये, इंजिन शंभर टक्के लागलेलं आहे, फक्त दोन दिवस थांबा. इंजिन शंभर टक्के लागलेलं आहे. आणि मी आमदार साहेब, मी भाग्यवान समजतो की मला विधानसभा पाथरी मिळाली. पाथरी विधानसभेमध्ये सर्व जिल्हा परिषदचे सदस्य, सर्व पंचायत समितीचे सदस्य आणि नगरपालिकेचे सदस्य. आपण काँग्रेसचा झेंडा फडकविल्याशिवाय थांबायचं नाही. या ठिकाणी सोनपेठ नगर परिषद, मानवत नगर परिषद, पाथरी नगर परिषद, या तिन्ही नगर परिषद आहेत, जिल्हा परिषद आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित.